तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणारच. झोप उडवून टाकतील. याकडे दुर्लक्ष करू नका. ही घटना एक ना एक दिवस होणारच होती. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आपण सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत, ज्याची सत्यता ऐकून तुमचे होश उडून जातील. होय मित्रांनो, याची आम्ही पूर्ण हमी देतो. उद्यापासून तुमच्या जीवनात जे महत्त्वपूर्ण घटना घडणार आहे त्या तुमच्या रात्रीची झोप उडवून टाकतील. होय मित्रांनो, असे म्हणतात की देव प्रत्येकाला एक संधी नक्कीच देतो आणि ती संधी आता तुम्हाला मिळालेली आहे. उद्यापासून तुमच्या जीवनात अशी घटना घडणार आहे जी तुम्हाला मोठा धक्का देणारी ठरणार आहे. होय मित्रांनो, विधात्याच्या लेखणीत कोणीही बदल करू शकत नाही. ही घटना एक ना एक दिवस होणारच होती आणि आता तुमच्या जीवनात तुमच्या कर्मांचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. थोडक्यात सांगायचे तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. देव कधीही कोणावर अन्याय करत नाही आणि आता तुमच्या जीवनात तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ मिळणार आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका आणि तुमच्या जीवनातील काही महत्त्वाचे क्षण या संदेशाला द्या, कारण उद्या तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो, कारण अशी संधी वारंवार मिळत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला नोकरीत स्थिरता हवी असेल तर हा काळ तुम्हाला एक नवीन आणि महत्त्वाची जबाबदारी देऊ शकतो. तुमचे वरिष्ठ तुमच्या कार्याचे कौतुक करतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे संपूर्ण फळ मिळणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ अत्यंत शुभ संकेत देत आहे. जर तुम्हाला पैशाशी संबंधित काही समस्या असेल तर तिचे निराकरण लवकरच होणार आहे. अचानक धनप्राप्तीचे योग जुळून येत आहेत आणि जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. कुटुंबातील जे काही गैरसमज होते ते आता संपुष्टात येणार आहे. घरातील मोठ्या वडीलधाऱ्या मंडळींचे विशेष आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहेत. आईवडिलांचे प्रेम आणि मार्गदर्शन तुम्हाला नवीन उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये पूर्वीपेक्षा अधिक सुसंवाद असेल आणि घराचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. जर कोणाशी मनमुटाव झाला असेल तर तो आता दूर होईल आणि परस्पर स्नेह व आदर वाढेल. हा काळ तुमच्यासाठी तुमच्या नातेसंबंधांना अधिक मजबूत करण्यासाठी योग्य आहे, कारण पाच देवीदेवतांच्या कृपेने तुमच्या शब्दांत एक विशेष आकर्षण असेल आणि लोक तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतील.
सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही खूप भाग्यशाली आहात कारण तुमच्या नशिबात एवढी मोठी शुभ घटना घडणार आहे. हा संदेश ऐकण्यापूर्वी जे आई तुळजा भवानीचे खरे भक्त आहेत, भगवान शनिदेवचे सच्चे भक्त आहेत, त्यांनी सर्वप्रथम या संदेशाला एक सुंदरसा लाईक द्या आणि खालील कमेंट बॉक्समध्ये जय माता दी तीन वेळा लिहा, ज्यामुळे आई तुळजा भवानीचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळेल. उद्यापासून जे काही घडणार आहे ते सात जन्मांपर्यंत लक्षात राहील. यावर विश्वास ठेवणे तुमच्यासाठी कठीण असू शकते, पण या ज्योतिषशास्त्रीय कार्यक्रमात जे सत्य सांगितले जाणार आहे ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी सर्व भगवान शनिदेव भक्तांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाला लाईक करा आणि खाली जय माता दी व जय शनिदेव तीन वेळा लिहा, जेणेकरून आई तुळजा भवानी आणि शनिदेव यांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेव जे कर्मांचे न्यायाधीश आहेत आणि प्रत्येकाच्या जीवनात न्याय करतात, ते आता तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणार आहेत. उद्यापासून ज्या घटना घडणार आहेत त्या तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. तुमच्यावर असलेल्या सर्व दुःखांचे आणि संघर्षांचे दिवस आता संपणार आहेत. तुमचे जीवन आता पूर्वीसारखे राहणार नाही. मित्रांनो, उद्यापासून तुमच्या जीवनात जो मोठा बदल होणार आहे तो तुम्हाला कायम लक्षात राहील. या ज्योतिषशास्त्रीय कार्यक्रमाला नीट समजून घ्या, जेणेकरून कोणतीही अडचण येऊ नये. भगवान शनिदेव आता तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि तुमच्या शत्रूंवर त्यांचा क्रोध वाढला आहे. म्हणून पुढील बहात्तर तासात काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या जीवनात होणाऱ्या मोठ्या बदलाचा योग्य प्रकारे लाभ घेता येईल. मित्रांनो, जर तुम्ही हा संदेश शांततेने आणि एकांतात संपूर्ण ऐकला तर तुमचे जीवन बदलू शकते. तुम्ही हा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानाल आणि आमच्या या संदेशाचे आभार मानाल. सिंह राशीच्या लोकांनो, आम्हाला माहिती आहे की दिवसातून तुम्ही बऱ्याचदा दहा ते पंधरा मिनिटे फुकट घालवता, कुणाशी तरी गप्पा मारण्यात किंवा अनावश्यक गोष्टी करण्यात. पण आज आम्ही तुम्हाला जे दहा मिनिटे मागत आहोत ते तुमच्या संपूर्ण आयुष्याला बदलू शकतात.
हा कार्यक्रम लक्षपूर्वक दहा मिनिटे पहा आणि जर तुम्हाला जीवनात काहीही बदल दिसले नाही तर तुम्ही हा कार्यक्रम पाहणे थांबवू शकता. आम्ही तुम्हाला संपूर्ण खात्री देतो, कारण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की उद्यापासून तुमच्या जीवनात एक अद्भुत बदल घडणार आहे. ही चमत्कारी घटना तुमच्या जीवनात पहिल्यांदा घडणार आहे. तुमच्या कुंडलीत सध्या एक असा शुभ योग बनत आहे जो धनप्राप्ती, भाग्यवृद्धी आणि लक्ष्मी आगमनाचे संकेत देत आहे. आणि हे सर्व काही भगवान शनिदेव यांच्या कृपेने होत आहे. भगवान शनिदेव तुमच्या जीवनाचे स्वामी आहेत आणि त्यांनी तुमच्या दुःखांचा विचार करून तुमच्या जीवनात बदल घडवण्याचा निर्णय घेतला आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील बहात्तर तासात एक चमत्कारी घटना घडणार आहे जी तुमच्या आयुष्याला संपूर्णपणे बदलून टाकेल. तुमचे जेही शत्रू होते, जे तुम्हाला त्रास देत होते, त्यांची बोलती बंद होणार आहे. पूर्वी जेव्हा तुम्ही काही सांगण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा लोक ऐकायचे नाही, पण आता परिस्थिती बदलणार आहे. झूट कितीही लपवले तरी एक दिवस सत्याचा विजय होणारच आणि तो दिवस आता आला आहे. भगवान शनिदेव यांच्या कृपेने उद्यापासून सत्याचा विजय होईल. आता तुम्ही या संधीचा योग्य प्रकारे उपयोग करायला हवा. भगवान शनिदेवच्या आशीर्वादाने तुमच्या कुंडलीत असा एक विशेष ग्रह गोचर होत आहे जो प्रत्येकाच्या जीवनात घडत नाही. हे योग केवळ त्या लोकांसाठी असतात जे चांगले कर्म करतात, सत्याच्या मार्गावर चालतात आणि भगवान शनिदेवांवर विश्वास ठेवतात. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील बहात्तर तासात काही विशिष्ट संकेत मिळणार आहेत. जर तुम्हाला काळा कुत्रा दिसला, वृद्ध व्यक्ती तुमच्याकडे मदतीसाठी आली किंवा तुम्हाला विशेष स्वप्न पडले तर ते भगवान शनिदेव यांचे संकेत आहेत. जर हे संकेत मिळाले तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. तुम्हाला केवळ योग्य प्रकारे पूजा करायची आहे आणि भक्तिभाव ठेवायचा आहे. मित्रांनो, आता वेळ आली आहे की आपण आपले जीवन बदलण्यासाठी सिद्ध व्हावे. भगवान शनिदेव तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ तुम्हाला देणार आहेत आणि तुमचे संपूर्ण आयुष्य सुखसमृद्धीने भरून टाकणार आहेत. म्हणून या संधीचा योग्य प्रकारे लाभ घ्या आणि तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल अनुभवण्यास तयार राहा.